नगर मधल्या जाहीर आव्हान आहेव्हान आहे की हा जो आहे हा टिपू पठण आहे आणि हा कथित भाई आहे त्या एरियामध्ये याची दहशत आहे असं आम्ही ऐकून आहे आता आम्हाला तर वाटत ता नाही त्याची दहशत आहे पण आम्हाला अशी माहिती आहे की त्याची दहशत आहे आणि हा भाई आहे आणि याच्यावर अठ्ठावीस गुन्हे आहेत तर ज्याला कुणाला ह्याच्या विरुद्ध तक्रार करायची आहे पोलिसांच्याकडे तर तुम्ही बे जीज़क न घाबरता पोलीस स्टेशनमध्ये विरुद्ध तक्रार करू शकता त्यानंतर कुणाचा बेकायदेशीरपणे दिवे माराची धमकी देऊन क्लॉट खाली केला असेल कुणाकडे खंडणी मागितली असेल किंवा करून भीती असून पैसे मागितले असेल किंवा घर खाली केलं असेल तर आम्ही तुम्हाला जाहीर आवाहन करतो की कुणी न घाबरता आमच्याकडे तक्रार करा तुमच्यासोबत पोलीस आहे तुम्हाला कुणाला घाबरायची गरज नाही आहे आम्ही नेहमी तुमच्या मतीसाठी आहोत आपल्या एरियामध्ये कुणीही बाई राहणार नाही आणि भविष्यात अशा बाई कुणी पैदा होणार नाही आणि झालेच पैदा तर आम्ही त्याच्या अशी असेल कोणाकडे खंडी मागितली असेल किंवा भीतीला असून पैसे मागितले असेल किंवा घर चालू केलं असेल तर आम्ही तुम्हाला जाहीर आव्हान करतो आमच्याकडे तक्रार करा सोबत पोलीस आहे तुम्हाला कुणाला घाबरायची गरज नाही आहे आम्ही नेहमी तुमच्या मदतीसाठी आहोत आमच्या एरियामध्ये कुणीही बाई राहणार नाही आणि भविष्यात अशा भाई कुणी पैदा होणार नाही आणि झालेच फायदा तर आम्ही त्याची अशी अवस्था करू त्यांना तुमच्या तक्रार तक्ष्णार करायची आम्ही पुन्हा जयगाव करतो त्यांनी काय परत तुटतील मध्ये यावं आणि आमच्याकडे तक्रार करायचो आणि जरी आमच्याकडे करायची नसेल तर आमच्या वलीच हो कार्याला सुद्धा जाऊन तुम्ही तक्रार करू शकता सगळे तुमचं नाव गोपनीय असेल किंवा तुम्ही आम्हाला गोपनीय माहिती सुद्धा देऊ शकता की याने कुठे कुठे काय काय कांड केलेलं आहे तर सर्व नागरिकांना विनंती आहे की तुम्हीही घाबरायचं काम नाही आम्ही पोलीस तुमच्या सोबत आहोत थँक्यू